हाय नमस्ते मंडळी, काय चाललंय? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. कसे आहेत सगळे, बरे आहेत का? आम्ही पण बरे आहोत. आज हरतालिकाचा उपवास आहे, तर तुम्हाला हरतालिकाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. उद्याच्याला गणपती येणार आहे, तर कसं काय चालली सगळ्याची तयारी वगैरे, कशी काय चालू आहे? पूजा, तुझी तयारी कुठभर आली आहे?
आमची अर्ध्यावरच आहे, आता उद्यापासून सुरू करायची.
हो, पूजेची तयारी उद्यापासून होणार आहे आणि गौराईचीच तयारी उद्यापासून चालू करणार आहे, का नाही?
हम्म.
डेकोरेशन वगैरे करायचं उद्याच्याला. आणि वहिनीचं काय चाललंय? वहिनी झोपा चालल्या त्या काय? वहिनीच तेवढी हवा आहे बाबा आमच्या. <laughs> कशाची आहे हवा आमची आणि काय कावाचा विचारताय आता?
कवाच
<laughs> संध्याकाळचं विचारताय काय? बरं बरं बरं. परू कुठे गेली? परूबाई, ए काय चाललंय? काय करते परू?
जेवण करते. जेवण काय?
होय, परे बी उठले काय झोपीत ना? होय. तर मंडळी हो का, हे आमच्या वहिनी आहे त्या. वहिनी झोपीत न उठले की डायरेक्ट इचरायला चालू केले वहिनीनं. <laughs> कवाच विचारताय म्हणलं तर वहिनी म्हणते त्या संध्याकाळचं विचारते या. तर मग मंडळी, आम्ही गणपती बसवणार आहे बरं का उद्याच्याला. हां, तर मग गणपती घ्यायचा आहे.
काय देणगी द्यायची त्या काय?
हां, देणगी पावती. <laughs> पहिलं व्हायचं बरं का असं, तुम्हाला सांगतो मंडळी. आता आमचं गावाकडलं गणपती म्हणलं की वर्गणी बरं का, पावती बुक असायचं आणि मग वर्गणी गोळा करून गणपती गावात एक गाव एक गणपती होता तवा. आता बसवते ते कुठं बी, पण तवा वर्गणी गोळा करायची. तर मग काही माणसं आवर्जून द्यायची, पण ज्याला द्यायचं नाही ते काय करायची, असं कळले का आले ती वर्गणी मागाय की दार लावून जायची कुठंतरी निघून. <laughs> असं व्हायचं वहिनी पहिलं. हां, आता नाही, आता काय नाही, आता देते ती डायरेक्ट स्वतःहून, आणि कोणी मागत बी नाही, आता स्वतः स्वतः करते ती.
आता नाही ती मागायला हे.
आपण काय दिवसच वेगळं होतं का नाही पहिलं? टीव्हीवर दावायची पिक्चर, टीव्हीवर DVD होत्या, आणि गणपती पुढं 4-4 वाजूस तर बघितले तर आम्ही पिक्चर पहाट 5-5 वाजूस तर.
लईच नाद होता मग पिक्चरचा तुम्हाला.
हो,
गणपतीला मग पिक्चर कुठला, हिंदी का मराठी देवाचा?
ती कॅसेट एकात आणायची 60 रुपयाले, 40 रुपयाला कॅसेट होतं DVDचं. 4 पिक्चर असायचं एका कॅसेटमध्ये.
सहा बी होत.
हो, आणि ती चारीची चारी उडवायचो आम्ही पिक्चर. कॅसेट आणलं की ती वर्गणी करून आणायचं. आ नाही नाही नाही, गणपती असले की झोप नाही हो. आरती झाली, जेवण करूनच आरतीला जायचो. 9ला आरती असायची. मग आरतीच्या आधी जायचं, खेळायचो. संगीत खुर्ची माहिती आहे तुम्हाला? हा, काय असतंय?
<laughs> हा, मग संगीत खुर्चीचा कार्यक्रम असायचा, आम्ही संगीत खुर्ची खेळायचो, मजा यायची बरं का त्याच्यात. पुन्हा
जिंकला का नाही हो कधी?
जिंकलो होतो की एकदा अगं.
काय भेटलं? वही पेन.
वहीन पेन, हो वहीन पेन.
शाळेतली पोरं असली की वही पेनाशिवाय दुसरं गिफ्ट.
आणि संगीत खुर्ची. पुन्हा आमच्यात काय काय चालायचं बघ की, लोंपाटाचा बी खेळ असायचं, पण संगीत खुर्ची सगळ्यात जास्त चालायची. पुन्हा मडकी फोडायचं, तुम्ही कधी बघितलं का मंडळी मडकी फोडायचं कसं असतं ती? आमच्यात ती एक खेळ चालायचा गणपतीच्या पिरियडमध्ये. एक स्टूल असायचा, त्या स्टूलवरती गाडगं पालथं घालून ठेवायचं आणि ती ब्या पैसे भरून स्पर्धा, तू म्हणशील फुकाट, हो 2 रुपये भरावं लागायचं आम्हाला.
हम्म. आणि मग तुम्हाला वही पेन भेटत नव्हता काय मग जिंकलं तर परत?
हो 2 रुपये भरायचं, भाग घ्यायचा, डोळ्याला पट्टी बांधायची बरं का, हातात मोठं दांडकं द्यायचं आणि धरायचं आणि गोल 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 फिरवायची, गोल गोल फिरवायची आणि मग दांडकं फोडायचं.
हम्म.
मग फिरवलेलं ध्यानात नाही राहिले, मग तिसरीकडे जाऊन खाली काठी आपटायची. कधी कधी आरडायची का तर माणसाच्या अंगावर हाणायला जायचं कणकण असं व्हायचं.
बरं माणसाचे डोके फोड.
<laughs> हा, पण ते आरडलं की मग गप्प बसायची ना, मग त्याला हाताला धरून मग अजून पुढं न्यायचं, तिथं उभा करायचं, गोल गोल फिरवायचा. आणि ती काठी एकदाच हाणायची बरं का, एकदा काठी अशी जमिनीकडे खाली गेली, फेल, आउट, असं असं.
हां. आउट झालं मग. कोणी फोडलं होतं का नव्हतं?
तसं फोडलं होतं की, पण मी बी भाग घेतला होता.
हं. तुम्ही 2 रुपये घालून आला.
नाही नाही, मी स्टूललाच हाणलं.
तुम्ही फोडून आला मला.
<laughs> म्हणजे असं स्टूलला खाली लागली काठी माझी, काही गाडग्याला लागली नाही. तर मग पुन्हा अजून एक खेळ असायचा बरं का,
हं.
त्याच्यामध्ये आता हे झालं, पोरींचं बी खेळ असायचं त्याच्यात, लंगडीचं, स्लो सायकलची सुद्धा रेस होती आमच्यामध्ये.
हं.
हां, मोठ्या सायकली होत्या, आम्ही भाड्यानं सायकल घेत होतो, भाड्यानं सायकल घेऊन रेस लावायचो.
होय.
खाली गावात एकच गणपती असायचा, एक गाव एक गणपती होतं पहिलं. खाली कदमाचं दुकान आहे का आपली इथं, तिथं गणपती मोठा असायचा. तर मग भाग घ्यायचो आम्ही त्याच्यामध्ये सुद्धा. पण आम्हाला कधी कधी म्हणजे भाग घ्यायला तिथभर टाईमच येत नव्हता, कारण मोठी पोरं होती ती भाग घ्यायची, आमच्यापर्यंत येतच नव्हती. मग आम्ही काय बघूनच नुसतं दंग व्हायचो. आणि आमच्या मोठ्या भावानं घेतला होता बरं का भाग स्लो सायकलमध्ये, आणि सायकल नव्हती ना आमच्याकडे, त्याच्यामुळं काय भाग घ्यायला येत नव्हतं.
हं. हं.
भाड्याने घेऊस तर तवर उडून जायचं सगळं प्रतियोगिता, असं व्हायचं.
हं.
पहिल्या भाड्यानेच मिळायचं सायकली.
आता की वाटतं कशात तर ते डोक्यात कुऱ्हाड हाणून घ्यायचं.
कशाचा? <laughs>
हा.
हा, घेतला होता.
आहे का ना?
म्हणजे ते काय झालं माहिती आहे का, लाकडं फोडताना झालं तसं.
हा. होय.
हां,
का म्हणलं त्याच्यात भाग घेतला होता काय?
कुऱ्हाड आणायची
मग काय तर आईनं लाकडं फोडायला लावली आणि डिलप्या फोडायच्या होत्या, काढायच्या होत्या. तर मग त्या कुऱ्हाडीला पाचरच नव्हती. अशी वर कुऱ्हाड हाणली, ती वर गेली अशीच, वरनं कुऱ्हाड सटकून माझ्या अशीच कचरती गेली अशी कानावरनं इकडून, म्हणजे बाजूनं लागलं होतं. 4 टाकं पडल्या ते मला तवा वहिनी.
होय.
हो.
मला सांगते ते की
हां, काय करायचं आता, लागली लागली, काय करायचं आता, करावं लागतंय.
भावाला बी कुऱ्हाड लागली होती.
काम करताना काळजी घ्यावी लागते.
का म्हणलं करावं लागतंय, म्हणजे हाणून घ्यावं लागतंय मग त्या कुऱ्हाड.
<laughs> मग अशा पहिल्या गोष्टी घडायच्या. मग ती आम्ही टीव्हीवर पिक्चर बघायचो. पुन्हा गावात असं व्हायचं, वर्गणी करून पडद्यावरचा पिक्चर आणायचे. कुठला?
पडद्यावरचा.
पडद्यावरचा पिक्चर. मग त्याच्यात आम्ही पिक्चर बघितलं जीवासखा.
होय.
हो, पिक्चर बघताना असं पापणीसुद्धा पाडत नव्हतो आम्ही. पापणीसुद्धा.
पैसे दिले तर म्हणून.
हो, नाही तेवढी आवडत होती ती गाणं, जीवा सखाच्या जोडी मधला, ती गाणं लागल्यावर रडत होतो आम्ही
आमच्या टायमाला माहेरची साडी लय बाया रडायची.
लय.
माहेरची साडी पिक्चर बघताना लय बाया रडायच्या.
पण कधी उद्या बाया रडायच्या, सगळं गाव लुटून यायचं पिक्चर बघायला पडद्यावरचा. मारुतीच्या देवळा पुढंच पडदा बांधलेला असायचा आणि काय बाया रडायच्या. आणि तुम्हाला सांगतो, असा ही लागली का नाही ॲक्शन, फाईट लागली का नाही, मारामारी मारामारी बसून करायची.
तुम्हीच हात असं असं करत असं,
आणि बाया काय करायच्या वहिनी, शिव्या द्यायच्या, मार आमकं तुझं झालं तमकं झालं हाणतोय, बाया म्हणायच्या, शिव्या द्यायच्या व तिथे ग हाय वाईट म्हणायच्या आणि शिव्या द्यायच्या.
मार त्याला, मार मार. दाखवला प्रत्येक वेळेस. सगळ्यात जास्त शिव्या म्हणलं तर मराठी त्याच्यात निर्मूलन.
हा, आणि मग ती शिन होऊन गेला की पुन्हा ती तर विलन जर पुन्हा कुठं दिसला का पुढं आला, आला बघ उष्टा म्हणायच्या बाया. <laughs> हा, हीच हो, आला बघ अजून फिरून म्हणायच्या.
हीच होता बघ ते पिक्चर.
आलोय हेंगडा खेळ पाहिला खऱ्याने, पण ती दिवसच निराळा होतं. पण
आता पण आहे की.
नाही की वहिनी, आता आता कुठं प्रत्येक जण
आता पण करते ते की बाया बघत बघतच म्हणते त्या, आला बघ नासका.
हा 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 विलनला शिव्या देतात ते आता मालिकामधल्या, आहे का नाही?
मग.
मालिकामध्ये जे काही बाया विलन आहे त्यांना तर बोटं मुडू मुडू शिव्या देते त्या,
हा, देते ते की.
आहे का नाही?
हा.
तुम्ही बघता का मालिका?
नाही आता बघत.
नाही का?
बंद केलं.
आम्ही बी नाही बघत टीव्ही. तर माझं टीव्हीची तर ओळखच नसते. आणि असलं तर कार्टूनच असतं आमच्या टीव्हीला सारखं.
आमच्या तर टीव्हीवर आम्ही कागदच झाकून ठेवला.
खावं
भरती म्हणून.
बंद केली.
वंगाळ होते म्हणून कागद टाकला काय तिच्यावर?
हा.
मग चांगली सुविधा केली बाबा वहिनीनं. मग वहिनी
आहो.
काय चाललंय, कुठभर आली तयारी तुमची? काय नाही मदत करू लागायला या पूजाला?
होय.
आओ साड्या ही निसू लागायला लक्ष्मीला.
तुम्ही असल्यावर माझी काय मदत?
नाही नाही आता मला होत नाही हो.
का म्हातारं झालं?
आणि काय तर वयाच्या मानानं होय नाही, होय नाही. बघा ह्या का दात पांढरं झालं, केस हालायला लागलं.
तरा तरा तर पळचाल.
काय करायचं
कचऱ्याचा डबा घेऊन झाडून काढत.
काय करायचं.
गाडीवर चांगलं पळता.
हा गाडी पळतच असते की, गाडी काय बसते, गाडी पळतच असते.
चावी लावली.
चावी लावली, टाटर मारलाय, गाडी पळतच असते. बापराव कुठे गेलाय?
गेलं म्हणले
होय बघा बापराव गेला की वहिनी इथं भेळ खाते त्या, फरसाण खाते त्या.
काय उपास आहे की अहो?
होय अहो उपास आहे काय हो?
मग काय मांडली की.
मांडली का पूजा?
मग काय इकडे आज उपास. आज काय काय खाल्लं वहिनी बघा उपासाला?
काय नाही बघा, नुसतं शाबू खाल्लं.
निरंकार आहे म्हणा की शाबू खाऊन.
मग
किती पाव किलो का? <laughs> मग आहे असं मला कळलं की ह्या उपासाला काही फराळीच खात नसते ती.
होय.
हो
उद्या सोडायचा असेल उपास
हा.
काय नाही मग काय संध्याकाळी आज काय किरमाट्याच आहे त्याकडे मग आज वहिनीच्या पूजाच्या.
एकादशी म्हणून.
पूजा तर सुकून सुकून गेली उपास आहे तर.
मग
एक डझन केळ आणली होती,
त्यातली मी सगळे खाल्ली, दोन ठेवले असले असं म्हणा.
आणली होती म्हणलं, खाल्ली का ग?
खाल्लं एक.
होय मग काय
किती खाणं असतं उपास म्हणल्यावर.
वहिनीने बघ शाबू खाल्लाय, शाबू पाव किलो. असं पाहिजे वहिनीसारखं शिक काहीतरी.
काय काय देव म्हणतोय काय उपाशी राहा.
बर
बरोबर आहे की हरतालिकाचा उपास आहे. पोरबाई हे परू.
तुमच्या आईने तर पाठच केलाय, 7 वाजता मिरच्या नेलत्या माझ्याकडे.
होय असू द्यावं, खाऊ द्यावं आईला माझ्या.
मग मग काय म्हणता याला खात नाही.
आता सुना खाते त्या म्हणल्यावर म्हाताऱ्या माणसाला तर सोसलं पाहिजे का नाही?
मग
तर मग मंडळी बघा असं असतंय आमच्या गावाकडला उपास बायांचा शाबू फिबू खाऊन.
नाही बाई केला
तुमच्याकडं कसा असतोय उपास? वहिनी भिजू कधी घातला होता? राती
सकाळीच घातला.
सकाळी भिजला होता का चांगला?
मग हो, आम्ही 3 वाजता करून खाल्लं.
होय मग काय. तर मंडळी आता गणपती येणार आहेत, गणपती उत्सव आहे, तर ह्याच्यामध्ये सगळ्यांनी हा केवढा आणू वहिनी गणपती?
चांगला मोठा आणा बघा गणपती. आणा पर एवढा
परी एवढा.
बरं बरं बरं. गणपती एवढा काही मोठा नाही आणणं व्हायचं, पण आणू आपला आपल्या परिस्थितीच्या मानानंच बाप्पा बी आणू.
का हो?
कारण पोरांनी गाणं म्हणलं ते पप्पा सुखी राहू दे आमचे पप्पा, घरी या गणपती बाप्पा.
लय पप्पाला दुःख आहे सुखी राहू द्या म्हणजे.
हां. <laughs> आणि म्हणून ह्या वर्षी गणपती आपला बसवायचा आहे. जरा हां, घरात बसवला होता.
गेल्या वर्षी बसवला होता, घरात बसवला होता.
आता बी बाहेर नाही, आताच बसवून टाकू, कारण छती वगैरे उद्याच्याला द्यावं लागेल.
बाहेर नाही, आतमध्ये बस.
आताच बसवायचा, टेबलावर बसवायचा आणि मग पुन्हा नंतर छत दिला की आतमध्ये बसवायचा, असं करायचं. कारण पुन्हा गौराई आणायला जातो ती, बरोबर आहे का?
मग आपल्यात ती आपण मांडतोय तीच मांडायचं त्यांच्यामध्ये, त्याला कशाला उठवायचं परत?
होय, मग डेकोरेशन करावं लागेल उद्या आणि मगच बसवावं लागेल, आहे का नाही?
मग
करा की आता.
आता आज नको वहिनी, आज जरा रिलॅक्स, उपवास आहे ना पूजाचा.
<laughs> मी माझं काय, माझं काय पण
हा, ते पूजाच उभा राहायची बघत माझ्याकड, जांभळ्या द्यायची, ती मला बघू वाटायचं नाही.
काय तुम्ही खतखत टाकायचा.
आता काहीतरी खावंच वाटायला लागलं बघा मला बी.
खायचं नाव काढलं की
मग काय तर खायचं नाव काढलं की
परीला काय चुरमुर चावू ना काय तोंडले अशी करायला लागली.
पाणी होतं उईस बाई त्याच्यात,
परीला काय चावत.
पाणी होतं <laughs> उईस. परो ए परो बाई,
झोपेत उठली पण.
परी आमची बघा भेळ खाती या झोपीतनं उठून. तर मंडळी मग उद्या येणाऱ्या गणपती आगमनात सगळ्यांना शुभेच्छा. सगळ्यांनी गणपती बसवा.